जय हिंद, नमस्कार. मी अमिता ताते A1 Sugras रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. 15 ऑगस्ट निमित्त 15 दिवस 3 रंगी 15 रेसिपीज मी सादर करणार आहे. 15 ऑगस्ट स्पेशल आजची ही पहिली रेसिपी. त्यासाठी मी 1.5 कप मैदा, 1.5 चमचा तूप आणि 2 चिमटी मीठ घेतलेलं आहे. तूप आणि मीठ हे मैद्याला चांगलं चोळून घेऊन त्याचा सैलसर गोळा तयार करायचा. त्या गोळ्याचे 3 वेगवेगळे भाग करून एका गोळ्यात हिरवा कलर घालायचा, दुसऱ्या गोळ्यात केशरी कलर घालायचा आणि तिसरा गोळा मात्र तसाच पांढरा शुभ्र ठेवायचा. हे तिन्ही गोळे आता आपण 10 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण आता साखरेचा पाक करून घेऊयात. त्यासाठी 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घालून उकळायला ठेवूयात. याचा आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. एक तारी पाक म्हणजे पाक असा चिमटीत पकडून त्याची एक तार यायला पाहिजे. हा पाक होण्यासाठी कमीत कमी 5 मिनिटं तरी लागतात. ह्यात आपण आता 1 टीस्पून वेलची पावडर घालूयात. आता आपण चेक करूयात एक तार आली आहे का. थोडंसं थांबायला पाहिजे. आता आपण चेक करूयात. बघा, चमच्यातनं पडलं ना तरीसुद्धा अशी एक तार दिसते. आता आपण हा भाग जर चिमटीत धरून बघितला तर त्याची बरोबर एक तार तुम्हाला दिसेल. ही बघा, ही एक तार, याला एकतारी पाक म्हणतात. आता गॅस बंद करून आपण आता पुऱ्या लाटायला घेऊयात. पहिली आपण हिरवी पुरी लाटायला घेऊया. ही छान गोल लाटून घ्यायची. पुरी लाटून झाल्यानंतर त्याच्या कडा कापून घ्यायच्या आणि त्याचा एक आयताकृती आकार तयार करायचा. हा असा आकार तयार झाल्यानंतर त्याची एक घडी घालायची आणि मग त्याला प्रेस करून घेऊन त्याच्यावरती लाटणं थोडंसं फिरवायचं आणि काट्या चमच्याने भोकं पाडायची. ही अशी भोकं पाडायची. आता आपण केशरी रंगाची पुरी हिरव्या रंगाच्या पुरीप्रमाणेच लाटून घेऊन होल पाडून घेऊया. त्याचप्रमाणे आपली पांढरी पुरी ही तशीच तयार करूयात.
आता आपण झेंड्यासाठी काठी तयार करायला घेऊयात. त्याच्यासाठी हिरवा रंग मी प्रथम घेतलेला आहे. त्याची अशी लांब वळकटी करून घेतलेली आहे. त्याप्रमाणे आता आपण पांढऱ्या रंगाची सुद्धा अशी लांब वळकटी करून घेऊयात. ही बघा, अशी पीळ देऊन पीळ देऊन एक लांब काठी तयार करायची. त्याचप्रमाणे ही आता केशरी रंगाची स्ट्रीप पण तळून घेऊयात. ही बघा, ही पण अशी छान तळून झालेली आहे. आता आपण ही हिरव्या रंगाची स्ट्रीप तळून घेऊया. ही बघा, हीही अशी तळून झालेली आहे. आता शेवटी म्हणजे ही झेंड्याची काठी तळायची. ही जरा कमीच तळायची, म्हणजे थोडीशी माऊसर राहिली तरी काही हरकत नाही, म्हणजे आपल्याला नंतर ती सरळ करता येईल.
आता आपण झेंड्याची तयारी करूयात. त्यासाठी मी एक ट्रे घेतला. त्याच्यावरती पहिल्यांदा हिरव्या रंगाची स्ट्रीप ठेवली, नंतर पांढऱ्या रंगाची स्ट्रीप ठेवली आणि नंतर केशरी रंगाची स्ट्रीप ठेवली. आता आपण ही काठी लावायची आणि त्याच्यावरती थोडा थोडा आपण जो साखरेचा पाक केला आहे तो घालायचा. तिरंगा म्हणला की त्याच्यावरती अशोक चक्र हे पाहिजेच. त्यासाठी मी हे काय लावलं ओळखा बघू. हे आहे आपले मसाल्यातले चक्रफूल. नंतर मी बाकीच्या पिठाच्याही अशा गोल गोड पुऱ्या करून घेतल्या. ह्या गोड गोल पुऱ्या, तिरंगा आणि हे शिवाय तिरंगी झालेली टम्म फुगलेली अशी ही पुरी. आपला 15 ऑगस्ट साजरा झाला.